आज आपण बनवणार आहोत करोड्याची म्हणजे सांडग्याची भाजी. या ठिकाणी कढई गरम करायला ठेवायची आहे. बघू शकता तुम्ही इथे करोड्याचे आपण अगदी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. थोडंसं बारीक करायचं आहे, शिजून फुलतो हा करोडा, त्याकरता कढई गरम झाली की त्यात तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण यात मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की यात लगेच जिरं टाकायचं आहे. जिरेही छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये बारीक कट केलेला लसूण टाकायचा आहे. लसूण थोडासा फ्राय होत आला की लगेच यात बारीक कट केलेल्या मिरच्या टाकायच्या आहे. करोड्याची सुकी भाजी करणार आहोत आपण. मिरच्याही थोड्याशा अगदी सेकंदभर फ्राय होऊ द्यायचे आहे. लगेच यात कांदा टाकणार आहोत बारीक कट केलेला. तर गॅस बंद करायचा आहे आणि मंद आचेवरती कांदा छान परतून घ्यायचा आहे. यात कढीपत्त्याची थोडीशी पानं टाकायची आहेत. आपण एकीकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण भाजीत गरम पाणी टाकायचं आहे. भाजीची चवही अगदी छान लागते आणि छान शिजते सुद्धा, पटकन शिजते. आता कांदा परतून झालेला आहे, यात आपण हे करोडे टाकणार आहोत. छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त तेलात खमंग फ्राय करून घ्यायचे आहेत. याचा छान वास सुटायला लागतो. छान खरपूस असा आपला करोडा भाजून झालेला आहे. अगदी सुरेख असा वास सुद्धा सुटलेला आहे. आता आपण यात हळद टाकणार आहोत. हळद टाकली की याला एकदम मस्त हलवून घ्यायचं आहे. वास खूप छान सुटलेला आहे. छान खरपूस भाजू घ्या भाजून घ्यायचं आहे. आता आपण यात चवीनुसार मीठ घालणार आहोत. कमीच घालायचं आहे थोडंसं मीठ, कारण करोड्यामध्ये म्हणजे सांडग्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं प्रेझेंट. ज्यावेळेस आपण ते वडे तोडतो त्याच वेळेस त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं असतं. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण गरम पाणी सोडणार आहोत.
छान गाळ शिजला पाहिजे करोडा आपला, त्यासाठी जवळजवळ दोन ग्लास पाणी आपण यात सोडलेलं आहे. आता भाजी छान मंद आचेवर शिजू द्यायची आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजी अशी चिकट होत नाही, सुटसुटीत होते, छान मोकळी होते. त्याकरता गरमच पाणी टाकायचं आहे. भाजी अगदी मीडियम फ्लेमवर शिजू द्यायची आहे. बघू शकता तुम्ही आपली भाजी शिजत आली आहे. आपली भाजीमधलं सगळं पाणी आटलेलं आहे, म्हणजेच आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. घेऊन बघायची अशी चमच्यामध्ये थोडीशी. बघू शकता तुम्ही या ठिकाणी छान आपली भाजी शिजलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर मैत्रिणींनो, तयार आहे आपली करोड्याची भाजी. Thank you.